सागर साळुंखे.
एवढं काय भांडताय मग? बघा की. हा, आणि उखाणा?
मंगळसूत्राच्या दोन वाट्या, सासर माहेरची खून, सागररावांचं नाव घेते साळुंखेची सून.
धन्यवाद माऊली. नमस्कार, तुमचं नाव?
नमस्कार, माझे नाव रेश्मा अनिल साळुंखे.
नमस्कार, माझं नाव पूजा कारवर. काय बातम्या द्यायचं का कुठं? काय ते हळू बोला की जरा. बर, आणि उखाणा?
पदरावरती जरतारीच्या मोर नाचरा.
ते आमच्या पैठणी अनिल दादाच्या पैठणी देणार, त्याच्यावरती मोर आहे, तुमच्या साडीवरती मोर नाहीये. उगीच कुणाचं काय आणि कशात काय फाटक्यात पाय. हा,
संसारातून वेळ काढून खेळ खेळूया नवा, अनिल रावांचं नाव घेण्यासाठी तुमचा असाच आग्रह हवा.
धन्यवाद माऊली. नमस्कार मावशी, बरं आहे का? तुमचं नाव?
माझं नाव मालन नागनाथ कदम.
बर, आणि उखाणा?
द्राक्षाच्या वेलावर पक्षी झाले गोळा.
कशाला झाले? इथं ऊन किती लागतंय काय तर फॅन बिन लावा की. तिकडं मस्त फॅन बिन दिला आणि इकडं काय केलंय मी? हा, द्राक्षाच्या झाडावरती काय पक्षी आले कशाला गमतीला? काय तरी बाया, Home Minister बघायला बया माझ्या कार्यक्रमामध्ये पक्षी पण यायला लागले. हा. कशा हो बया, उडी कशाला मारली? चालतंय, यांना घेऊन जाऊ पुढच्या कार्यक्रमाला. हा,
द्राक्षाच्या वेलावर पक्षी झाले गोळा, टिंबांना वक्ष मागते शंभरावर सोळा.
धन्यवाद. नमस्कार माऊली. काही कुठला हप्ता बाकी आहे उद्याचा? मग हसा की. शंभर टक्के आरक्षण दिले. शेवटचे महिला मंडळ, पोलिसांना सहकार्य करायचं, कार्यकर्त्यांना विनंती आहे की गर्दी कमी करा, खाली बसून घ्या.
गुरुजी पाटील.
बर, आणि उखाणा?
जन्म दिला मातेने, पालन केले पित्याने. जन्म दिला मातेने, पालन केले पिताने. शिरीष यांचे नाव घेते मी त्यांची पत्नी या नात्याने.
धन्यवाद माऊली. नमस्कार. काय झालं, काय टेन्शन नाही ना? या इकडे. तुमचं नाव?
ज्योती गणेश दिवटे.
बर, आणि उखाणा?
अबोलीच्या फुलाचा सुगंध कळेना गण
खरं मला माहितीच नव्हतं. हा, पुढं?
अबोलीच्या फुलाचा सुगंध कळेना, गणेशरावांचं नाव घ्यायला शब्द सुचेना.
धन्यवाद. कसं सुचणार, भांडण झालं, भांडून भांडून बेजार केलंय भावाला. हा ना? नमस्कार, तुमचं नाव?
सविता श्याम पाटील.
बर, आणि उखाणा?
मी गेली मळ्यात, नजर गेली तळ्यात. श्याम
काय काय काय, हळू बोला की जरा, फास्ट नाही बोलायचं, नाही तर खाली बसायचं. बसताय खाली?
नमस्कार माऊली, तुमचं नाव?
त्रिशला मंगेश श्रीखंडे.
बर, आणि उखाणा?
सात समुद्राच्या पलीकडे कृष्ण वाजवतो बासरी, सुखी आहे सासरी.
कुणाचं काय कशात काय फाटक्यात काय, या इकडं मी शिकवते. चला एकदा माऊलीसाठी जोरदार टाळ्या वाजवा. हे मध्ये थांबलेले आपले दादा येणार आहेत राव. सरका की तिकडं का येऊ खाली मी? सरका बरं इकडं. काही क्षणातच आदरणीय अनिलदादा सावंत यांचं आगमन होणार आहे, ज्यांनी या कार्यक्रमाचं छान बर, उखाणा येतोय.
काकर. महादेवाच्या पिंडीवर.
बिलकुल महादेवाच्या पिंडीवर बोलायचंच नाही, सरकारी उखाणा आहे. परत जर बोलले तर पाचशे एकचा दंड लागेल. ज्या वहिनी हटके आणि Comedy उखाणा घेणार त्या वहिनींना माझ्याकडून एक हजारचं बक्षीस. पण हटके आणि Comedy पाहिजे बरं का. मी शिकू? छान शिकवणार या, आठवा तोपर्यंत. नमस्कार माऊली, तुमचं नाव?
निकिता चंद्रराव.
बर, आणि उखाणा?
शाडूच्या माते शाडूच्या माते
जादूच्या मातीत? जादूची माती बी असती. बरोबर आहे. शाडूची वय. सोनल मॅडम आवाज येतोय का व्यवस्थित? येतोय ना? शेवटला आवाज येतोय का? आवाज येतोय का आज माझा? येतोय ना? हा.
शाडूच्या मातीला गणपतीचा आकार, शाडूच्या मातीला गणपतीचा आकार, मिलिंदरावांचं नाव घेते बाई हा काय प्रकार?
बाई काय हा प्रकार. हा, काय लॉटरी बिटरी लागली का काय? लईच खुशी. बरं, तुमचं नाव?
वर्षा माने.
बर, आणि नाव काय तुमचं? वर्षा माने. आणि उखाणा?
चंद्राला म्हणतात मोर.
जसं काय मला माहितीच नाही इंग्रजी भाषा. रोज माझ्या घरावर इंग्रजाचं विमान जात आहे, विमान नगरला राहायला लागलं. हा, इंग्रजी भाषा चंद्राला मून म्हणतात. कळलं का तुम्हाला काका? इंग्रजी भाषेत चंद्राला मून म्हणतात ते. ते म्हातारे कुठे गेले आमचे? हा बघा इथंच बसली, खुशीतच आहे. हा,
इंग्रजी भाषेत चंद्राला म्हणतात मोन. मोहनराव मोहनरावांचे नाव घेते माने यांची सून.
धन्यवाद. नमस्कार वहिनी, तुमचं नाव?
राणी तुकारामराव.
बर, आणि उखाणा?
इतिहासाच्या पुस्तकाला भूगोलाचे कवर, तुकारामरावांचे नाव घेते मी त्यांची लवर.
म्हणजे काय अरेंज मॅरेज नाही वाटत, लव्ह मॅरेज वाटतं. लव्ह मॅरेज का? या इकडे पुढं. लग्नाला किती वर्ष झाली?
एक वर्ष झालं. एक वर्ष.
हो, एक मुलगा आहे.
वहिनीला म्हणलं काही प्रगती वगैरे आहे का? वहिनी म्हणते एक मुलगा आहे. बस वहिनी इकडं या. नमस्कार माऊली, तुमचं नाव? लईच बाबा तुम्ही आज लईच का साडी बिडी हा मला भेटायला यायचं होतं. धन्यवाद माऊली. हा
उज्ज्वला आकाश अवघडे.
बर, हा कलर टीव्ही उचला पहिला. लई अवघड आहे, काय सांगता आता. पुढे या. हा आणि उखाणा बर या पुढे. सुटकेस में सुटकेस,
सूटकेस में
सुटकेस में आईना, हमारा उनका कहना, हमारा उनका कहना,
सूटकेस में आईना, हमारे उनका कहना,
तुम्हारा पति का नाम लो ना उसमें. अरे मेरा पति दूसरे शो पे है, अभी उसको नाम लिया तो किस- कौन बताएगा उसको? हिंदी आती नहीं मुझको. हाँ, सुटकेस में सुटकेस,
केस में सूटकेस,
सुटकेस में आईना, हमारे उनका कहना,
केस में आईना, हमारे उनका कहना, कहना आकाश, आकाश का कहना,
हरदम फैशन में रहना,
हरदम फॅशन में.
धन्यवाद. आता थांबा. नमस्कार वहिनी. वहिनी तुम्ही एवढा बोलते एवढं लुगडं केलं. जाऊ द्या, मी आहे की तुमच्यासाठी जाच करतो नवऱ्याला. मी आहे, नका टेन्शन. रडू नका ना वहिनी, मग मला पण रडायला येतं. हा, तुमचं नाव?
विद्या मुकेश अवघडे.
आ?
विद्या मुकेश अवघडे.
विद्या मुकेश अवघडे. आणि उखाणा?
लावत होते कुंकू त्यात पडला मोती.
अगं भैया कसं काय पडला? कुंकू लावताना तर मोती पडला. हा पुढे.
लावत होते कुंकू त्यात पडला मोती, मुकेश रावांसारखी मिळाली पती सौभाग्य मानतो.
खरं का? मग टिकले जरा मोठी लावा की भाग्य वाढत नवऱ्याचं तेवढंच आयुष्य. हे एवढं असे टिकले लावले. हा
वैशाली खंडागळे.
बर, आणि उखाणा?
खडी साखरेचा खडा खावा तेव्हा गोड.
खडी साखरेचा ख- गोड.
काय तुम्ही किती एक छान दिसता, तुमच्या रूपात नाही कुठेच खोट.
बाई बाई कळलं कसं द्या कसे सांगू देऊ नको. लय भारी, एक नंबर आवडले मला. I love you. नमस्कार माऊली, तुमचं नाव?
रेश्मा कोळी. बसले होते गाडीवर, गाडी होती शाईन.
बसले होते गाडीवर, गाडी होती शाईन, दादासाहेबांचं नाव घेते अनिल दादाची बहीण.
क्या बात आहे, खूप सुंदर, मस्त, एक नंबर. यावेळेस अनिल दादांना आपल्याला विधान भवनात पाठवायचंय. पाठवणार का? मग एकदा हात वर करून टाळ्यांच्या आवाजामध्ये सांगायचे, पाठवणार का? एकच बाधा, आवाज येत नाही. एकच बाधा. पैठणी पाहिजे ना, तीच नेसून लग्नाला जायचं. आता लगीन सराई चालू होणार, तेव्हा हक्काने सांगता आलं पाहिजे माझ्या भावाने घेतली आहे. हक्काचा माणूस आहे ना आपला. हा, एकच बाधा आल्याच्या नंतर याच्यापेक्षा पण जोरात आवाज पाहिजे बरं का, तर पैठणी साड्या मी देणार आणि मी स्वतः वाटायला असणार आहे. हो लोंढे साहेब, मी स्वतः बसणार आहे तिकडे वाटायला. आताच सांगते. तुमचं झालं ना, सारखं की मग इकडं या.
अर्चना समाधान पवार.
बर, आणि उखाणा?
शिकवा ताई.
नमस्कार भाऊ, तुमचं नाव?
कांचन कुरनूरकर.
सोनल मॅडम.
छत्रपती शिवाजी महाराजांनी किल्ला जिंकला शक्ती छत्रपती शिवाजी महाराजांनी किल्ला जिंकला शक्तीपेक्षा युक्तीने. रमेश रावांचं नाव घेते प्रेमापेक्षा भक्तीने.
क्या बात आहे, खरंच खूप छान होता, सुंदर असा उखाणा. छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी जय, शिवाजी, हर हर. नमस्कार.
चंदनाच्या ताटात मटणाचा रसा.
चंदनाचं नसतं काय पण. अहो आजच नाही आले मी तुमच्या गावात. चंदनाचं नसतं हो, चांदीचं ताट म्हणा नाही तर पितळाचं म्हणा, प्लास्टिकचं म्हणा तरी चालेल, चंदनाचं ताट असतंय होय. तुमच्या दोघींचं काय चाललंय नेमकं? ही हिला डवसली, ती तिला डवसली, चाललंय का? वरती यायचंय, दोघी बहिणी बहिणी आहेत. नेक्स्ट राऊंडला या ना, घेणार तुम्हाला. I love you. हा या इकडं. हा, चांदीच्या ताटात
त्या ताटात मटणाचा रसा, विजयराव मी नांदायला येत नाही, बोंबलत बसा.
वाटोळ आहे त्या भावाचं, नांदायलाच येत नाही. मग काय भावानी सगळ्याच का आणेल ना तुम्हाला? म्हणजे तुम्हाला बरोबर ती पैठण्या द्या, यांच्यासाठी कार्यक्रम ठेवा, एवढं सगळं करून पण धन्य आहे. हटके Comedy म्हणलं बाई डायरेक्ट नांदायलाच नाही येत म्हणतो. नमस्कार बाबा, तुमचं नाव?
अंजली प्रदीप कांबळे.
बर, आणि उखाणा?
चलती है गाडी निकलता है.
कशाला दूर काढायचा, गॅरेज मध्ये घ्यायचं ना पहिलं. हा,
अनिल दादा अनिल दादा का सर पे हात.
नीट जुळवा. हा बरोबर आहे, पण नीट जुळवा. मी परत येईल. नमस्कार बहिणी, तुमचं नाव?
पूजा श्याम शिंदे.
अयो, माझं पण नाव पूजाच आहे. हा, आणि उखाणा?
मी होते माडीवर, श्याम होते गाडीवर.
कशाला माडीवर गेल्या उन्हातान्हात गरम व्हायला लागलं इथं. हा,
मी होते माडीवर, श्याम होते गाडीवर, श्यामची नजर माझ्या गुलाबी साडीवर.
धन्यवाद.
माझे नाव काजल अझरुद्दीन मुलानी.
आणि उखाणा?
पूजाताईंच्या खेळामध्ये बायका खेळत होत्या होम मिनिस्टरचा गेम. पूजाताईंच्या खेळामध्ये बायका खेळत होत्या होम मिनिस्टरचा गेम. आजरावांनी प्रश्न विचारला, what is your name?
What is your name? My name is Pooja Kalbhar. नमस्कार माऊली, तुमचं नाव?
अमृता आकाश शिंदे.
बर, आणि उखाणा?
काचेच्या वाटीत गाजराचा हलवा, काचेच्या वाटीत
काही नाही चालत का?
काचेच्या वाटीत गाजराचा हलवा, काचेच्या वाटीत गाजराचा हलवा, आकाशरावांचं नाव घेते, सासूबाईला बोलवा.
आहे का सासूबाई इकडे ड्युटीला आहेत का? ओके. नमस्कार माऊली, तुमचं नाव?
जयश्री रंगनाथ कुलकर्णी. मी कॉटेज हॉस्पिटल पंढरपूरला सिस्टर होते, आता रिटायर झाले. अलीकड होती दिवळी, पलीकड होती दिवळी, दिवळीत होती खिसणी. संजयराव बसला हागायला, डुकरानं दिली ठिसणी.
एक नंबर कडक. राहू द्या, काय म्हातारी डेंजरस दिसले. काय वेळ न घालवता सुरू करू आजचा खेळ रंगला पैठण.